नमस्कार मंडळी, Archana Kapare या आपल्या यूट्यूब चॅनलवरील मखमली मोरपीस या श्रुंखलेतील कवी सुरेश शेठ लिखित शब्दझुला या कविता वाचनाच्या सदरामध्ये मी आपलं मनापासून स्वागत करते.
मंडळी, सद्य परिस्थितीवरची आधारित ही रचना ऐकूयात. नाती ना ती. नात्यांची प्रतिमा जगी बदलली, ती आज डागाळली. स्वार्थाची दुनिया इथे मतलबी, अर्थात ती आंधळी. त्रिकोणी सदनी तिघेच असती, कोणी नसे सोबती. नांदे भीषण शांतता घरभरी, बंदिस्त ही चौकटी. मायेचा करही कधी न फिरतो ना वेळही पालका. बाळाला परक्या घरी न करमे आई सुखा पारखा. कोटींची सदने जरी मखमली, आरास ती कोरडी. कोणा ना मिळते तिथे सुख खरे वात्सल्य ना स्वगृही. एकत्री वसता मुलास मिळते प्रेमात डुंबावया. आजीच्या पदरी कुशीत शिरुनी गोष्टी तिच्या ऐकण्या. काय पटतंय का तुम्हाला? कळवा तुमचीही मतं.
मंडळी, आजचा हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर याला लाईक करा. तुम्ही तुमचे मित्रमंडळी, आप्तस्वकीय, नातेवाईक या सगळ्यांना हा व्हिडिओ शेअर कराल अशी माझी खात्री आहे. आणि आत्तापर्यंत Archana Kapare या आपल्या यूट्यूब चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात उद्या. तोपर्यंत शब्द, सूर, ताल, लय, गती यावर झुले उंच माझा झोका, उंच उंच माझा झोका. धन्यवाद.